देवेंद्र फडणवीसांना सरकार आणि मराठ्यांमधील काटा वाटतोय, त्यामुळे ते आपल्याला तुरुंगात टाका असं म्हणतायत, असं वक्तव्य मनोज जरांगेंनी केलंय. मनोज जरांगे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून त्यांची आज पूर्णा तालुक्यातील लिमला इथं संवाद बैठक पार पडली. यावेळी जरांगे पाटलांनी भुजबळ कुठे दिसत नाहीत असं म्हणत त्यांनाही चिमटा काढला.
काटा आहे. मराठा याचं ऐकतोय आणि ह्यो बी मराठ्याचं ऐकतोय, हे दोघं एकामेकाचं ऐकतात, हे फुटूच शकत नाही म्हणे आपल्याला. याला मध्ये टाका, नीट केलं मी त्याला. हा. मी सोडित नसतो, तो कसा गप्पाड यावल्यावाला. आयला खरं कुठे गेला काय ते 7-8-10 दिवस झाले दिसा नाही काय व्हाय नाही, बर्फात झोपला काय हिमालयाचो गार पाण्याकडे. त्याला वाटलं बरं झालं वा, मायावर जाळा होता तिकडे सुटलं दोघां सोडून तिकडे जाळा मोकळा झाला दिसतोय तो. तुला सुट्टी नाही भाऊ, तू जर मध्ये बोलला की तुला वाजविलच मी.